जय भीम, नमो बुद्धाय. भावानो बहिणो, मी का नाही आज पराठी उपटायला आले बघा. पराठी घेतली उपटायला. ते चिमट्यानं उपटायला मला तुम्हाला बाकी इथे जवळ नाही. रात्री पाऊस पडला त्याला गरमी भारी आज. दगमग जीव आला नुसता. ते बघा चिमट्यानं उपटाय, ते बघा ते चिमटा आहे त्याच्या हातामध्ये, चिमट्यानं पराठी उपटायचं. इकडं बघा किंवा जरसं <laughs> चला तुम्हाला इकडे दाखवते. मी इकडे येत चालली. हे हे एक पाटा त्याने काय केलं, उपटून टाकलं आणि इकडे मी त्याच्या मागं मागे येत आली. तुम्हाला दाखवते मी कसे डिगले केले ते. हे अशी मी डिगले केले तर आता याला वाळले की फुकून द्यायचे पराठे. हे का तिथे एक डिगोला आहे, ते तिथे एक आहे. सगळं उन्हाळ्याचं रखरख रखरख झाले. ते चिचचं झाड आहे, त्या चिचच्या झाडाखाली पसरा टेकिला आम्ही.